आता आपण काय पाहिले? आता बाहेर गेलो होतो ना आपण वर्गाच्या बाहेर. वर्गाच्या बाहेर गेल्यानंतर आपण शाळेच्या परिसरात, शाळेच्या अवतीभोवती जो काही घटक आहे ते घटक पाहिले होते. कोणकोणते घटक होते बरं? बाजूला शाळा होती, ऐकते शाळा बाजूला आपल्या होती. त्याच्यानंतर बांधोली आहे, त्याच्यानंतर टाकी आहे, पाण्याची टाकी आहे का नाही? दगड आहे आजूबाजूला, विटा आहे, माती आहे, हवा आहे, झाडं आहे, जनावर आहे. परिसर आटला का नाही? म्हैस आहे. म्हणजे आपल्या अवतीभोवती जे काही घटक आहेत त्या सर्व घटकांचा मिळून बनतो परिसर. परिसराची व्याख्या काय होते? आपल्या अवतीभोवती असणाऱ्या घटकांचा परिसर असे म्हणतात. कोण सांगतं? व्याख्या? हा, अजून अंगणवाडी. हा. हे सगळे आपल्या अवतीभोवती आहे. त्यांना काय म्हणायचं? आपले घटक झाले. ह्या घटक कळले आम्हाला. घटक हे सर्व घटक आपल्या अवतीभोवती आहेत, बरोबर आहे. या घटकांना काय म्हणायचं? सगळ्या घटकांना मिळून मग परिसराची व्याख्या कोण सांगते? आता कधी बाहेर पण सांगता आपण. अगदी बरोबर. आपल्या अवतीभोवती जे काही घटक आहेत, आपण बाहेर बघितलं होतं, सांगितलं होतं, या सगळ्या घटकांना काय म्हणायचं? परिसर. आणखी कोण सांगतं? Raise your hand. बरोबर. आपल्या अवतीभोवती असणारे घटक म्हणजे परिसर. बरोबर. सांगा. बसा खाली. आणखी कोण सांगतं? आपल्या अवतीभोवती असणारे घटक म्हणजे परिसर. आणखी कोण सांगतं? सांग.
आपल्या अवतीभोवती असणारे घटक म्हणजे परिसर.
Very good. सांगा.
आपल्या अवतीभोवती घटक म्हणजे परिसर.
हा, आपल्या अवतीभोवती जे काही घटक आहे, सांग मंजू, सांगा. असणारे घटक त्या सर्वांना काय म्हणायचं? सांगा. रेणुका सांग, रेणुका सांग.
आपले अवतीभोवती
असणारे घटक म्हणजेच कुणाल सांग, कुणाल सांगतो?
परिसर.
लय हुशार मुलगा इकडे. हा, सर्वांनी ऐका, कुणाल सांगतोय.
आपल्या
हा, आपल्या अवतीभोवती
आपल्या अवतीभोवती
असणारे घटक म्हणजेच
परिसर.
परिसर होय. अगदी बरोबर. बसा. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारचे घटक आहेत, आपण पाहिलंय, निर्जीव आहे आणि सजीव आहे. मग निर्जीव मध्ये हे पण पाहिलं आपण, काय पाहिलंय? दगड.
माती, फॅन हे सगळे निर्जीव आहेत. सजीव मध्ये झाड, माणसं, जनावरे, त्याच्यानंतर मुलं, मुली हे सगळे काय आहेत? सजीव आहेत. हे सजीव काय आहेत? कारण त्यांच्यामध्ये काय आहे? जीव आहे. सजीवामध्ये जीव असतो, निर्जीवामध्ये जीव नसतो. सजीवाची काय होते? वाढ होते, है का नाही? आता ही पहिलीला असताना एवढीच असेल नाही एवढी, आता एवढी झाली, म्हणजे तिची काय झाली? आपण शाळेच्या बाहेर एक झाड लावलं होतं, वडाचं झाड, एवढं एवढं रोप होतं, आता केवढं झालंय ते? मोठं झालंय. म्हणजे सजीवाची काय होते? वाढ होते. निर्जीवाची वाढ होत नाही. रात्री एक बाटली आणून ठेवली, टेबलवर ठेवली होती आणि ती एवढी झाली, असं होईल का? कारण ते निर्जीव आहे, त्याची वाढ होत नाही. हा पेन होता, हा पेन असा खिशात ठेवला, रात्री तसंच राहून गेला आणि सकाळी पाहिला तर भला मोठा झाला. झाला का? का होत नाही? कारण त्याची वाढ होत नाही, कारण तो निर्जीव आहे, निर्जीवाची वाढ होत नाही. बघा, आपण दोन घटक पाहत आहे, सजीव आणि निर्जीव. सजीवाची वाढ होते, निर्जीवाची वाढ होत नाही. सजीव चालतो, सजीव फिरतो, सजीव अन्न खातो, सजीव पाणी पितो, पण निर्जीव पाणी पितो का? निर्जीव अन्न खातो का? निर्जीव माझ्यासारखा चालतो का, पळतो का? निर्जीवाची हालचाल होते का? सजीवाची हालचाल होते. सजीव चालतो, फिरतो, अन्न खातो, पाणी पितो, म्हणजेच हालचाल होते. कोणाची होते? सजीवची. निर्जीवची होते का? बघा, मी बी चालतो, बाटली पण माझ्यासोबत चालत आहे. चालली का? नाही चालणार. तिची काय होत नाही, हालचाल होत नाही. त्याच्यानंतर सजीव पिल्लांना जन्म देतो. पक्ष्यांची पिल्ले होतात, होतात का नाही? जनावरांची पिल्ले होतात. बकरीला करडू होत, होत ना? गाईला वासरू होतय, होत ना? म्हणजे सजीव दुसऱ्या बाळाला देखील जन्म देतात, निर्जीव दुसऱ्या बाळाला जन्म देत नाही. रात्री एक बाटली इथं ठेवून गेलो, दुसऱ्या दिवशी दोन होतील का? नाही होत, कारण ते बाळाला जन्म देत नाही निर्जीव. म्हणजे आपण 3 पॉइंट शिकलो. काय काय शिकलो? परिसरातील घटक. किती घटक सांगितले? दोन. कोणते?
सजीव आणि निर्जीव. सजीव कोणकोणते आहेत? कोण सांगतो उभं राहून सजीव? हा, सांग, सजीव घटकांची नाव सांग.
माणसं.
बरोबर.
बकरी.
अगदी बरोबर.
म्हैस.
बरोबर.
गाय.
बरोबर.
करडू.
करडू, झाड.
झाड.
बरोबर.
वानर.
वानर, माकड, म्हणजे सगळे प्राणी हे देखील काय आहे? सजीव आहे. आता निर्जीव घटक कोण सांगतो बरं? निर्जीव समर्थ सांग.
शाळा.
बरोबर.
टाकी.
हा, आपल्या वर्गात पण निर्जीव घटक भरपूर आहे, सांगा.
शाळा, टाकी.
हे काय आहे?
टेबल, बॉटल.
हा. बॉटल. हे काय आहे?
पुस्तक.
हे पण निर्जीव आहे का नाही? का वाढतंय पुस्तक? कोण सांगतं इकडं? हा, सांग मयुरी, सांग. अगदी बरोबर. टीव्ही, टेबल, खुर्ची. हे काय झाले? सगळे निर्जीव घटक झाले. निर्जीव आणि सजीवाचे आपण लक्षण पाहिले. बस खाली, बरोबर आहे. सजीवाचे आणि निर्जीवाचे लक्षण पाहिले आपण. सजीवाचं लक्षण काय आहे? सजीवाची वाढ होते, निर्जीवाची वाढ होत नाही. सजीव हालचाल करत, निर्जीव हालचाल करत नाही. सजीव बाळांना जन्म देत, निर्जीव बाळांना जन्म देत नाही. इथपर्यंत आपण पाहिलं, अगदी बरोबर. सगळ्यांना समजलंय का? ओके, चला.